गंगापूर येथील सेतू सुविधा केंद्रातील वारंवार सर्व्हर डाऊन होत असल्याने नागरिकांसह विद्यार्थ्यांचे विविध प्रमाणपत्र वेळेवर मिळत नसल्याने नागरिकांना दररोज सेतू सुविधा केंद्रात हेलपाटे मारावे लागत आहे. यामुळे साईटची दुरुस्ती करून नागरिकांचे विविध प्रमाणपत्रे तात्काळ वितरित करण्याची मागणी नागरिकांसह विद्यार्थ्यांनी केली आहे. मागील अनेक दिवसांपासून सेतू सुविधा केंद्रातील सर्व्हर डाऊन आहे. परिणामी या ठिकाणी विविध कामांनिमित्त येणाऱ्यांची सध्या मोठी गैरसोय होत असून त्यांना तासन तास उभे राहावं लागत आहे. बऱ्याच कालावधीपासून तांत्रिक समस्या निर्माण होत असतानाही यंत्रणेत अद्यापही सुधारणा होत नसल्याने नागरिक तसेच विद्यार्थ्यांकडून रोष व्यक्त केला जातोय. सध्या शाळा, कॉलेज येथील प्रवेश आणि विविध स्पर्धा परीक्षांकरिता लागणारे विविध प्रमाणपत्रांसाठी नागरिकांनी सेतू सुविधा केंद्रामध्ये अर्ज सादर करत गर्दी केली होती. मात्र हे प्रमाणपत्र वेळेवर मिळत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. सेतू सुविधा केंद्राच्या माध्यमातून एकाच छताखाली सर्व सुविधा नागरिकांना मिळतात. डोमेसाईल प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला आदी सेवा या केंद्राद्वारे दिल्या जातात. या सेवा केंद्रामध्ये दररोज मोठ्या संख्येने नागरिक येतात. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून सेतू सुविधा केंद्रामध्ये सर्व्हर डाऊन असल्याने कर्मचाऱ्यांबरोबरच या केंद्रामध्ये विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. तर गंगापूर तहसील कार्यालयातील सेतू सुविधा केंद्रातील वारंवार होत असलेले सर्व्हर डाऊनची दुरुस्ती करून अडकलेले विविध प्रमाणपत्र तात्काळ वितरण करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.
दाखला आहे ना, 8 दिवसापासून मी येऊ राहिलो, ते म्हणते सेट बंद आहे.
कुठं?
शहापूर.
काय कशासाठी अर्ज दिलता तुम्ही?
दवाखान्यासाठी लागत आपल्याला.
काय दिलतं?
हां.
काय आहे?
ते नाही. उत्पन्नाचा.
काय म्हणते सेतूवाले?
ते म्हणते सेट बंद आहे.
सेट किती चकरा मारल्या तुम्ही?
मस्त पाच चकरा मारल्या मस्त.
मग तुम्हाला काय लवकर मिळायला पाहिजे.
ते म्हणते आता ते आम्हाला व्हॉट्सअप टाका, मग आम्ही पाहू मग तुम्हाला.